एक नंबर आयुष्य लय मजा आली.
सागर आला पाय ना.
कुठं होता रे?
भावा, प्रीतीचं लग्न ठरलं.
काय
खरंच लग्न ठरलं तिचं आलं.
येडा बिडा रे, काय बोलत्या? प्रीतीचं लग्न ठरलं.
नाही रे, असं नाही होऊ शकत.
अरे मला पण खोटं वाटलं होतं, प्रीतीचं लग्न ठरलं.
लग्न ठरलं म्हणतोय राव, असं कसं काय बोलतोय आक्या? अरे आत्ता तर दोन चार दिवस झाले बोललो रे तुझ्यासोबत मी.
ये लोड नको घेऊ, घेऊन पळून जायचं का?
पळून नाही घेऊन जायचं रे भावा, घेऊन जायचं असतं ना लय आधी घेऊन गेला असतो रे. पण एक विचार असा येतो ना की आपल्या पण घरात बहीण आहे ना.
जाऊ दे रे, नको टेन्शन घेऊ. आजपर्यंत कोणाला खरं प्रेम भेटलंय?
काय कळत नाही रे या मुलींचं, भरपूर सारे स्वप्न दाखवतात आणि अचानकपणे येऊन सांगतात लग्न ठरलं. भाऊ आता शेवटची एकच इच्छा असेल की तिने तिच्या आयुष्यामध्ये खुश राहावं, बस.
संपले सारे दुवे, आसही सरली.
गाव माझा दूर आला आसवांचा पूर, प्रेम नव्याने गाते यातना.